यूट्यूबवर डाउनलोड केलेले व्हिडिओ ऑफलाईनमध्ये दिसतच नाहीत का? डाउनलोड ऑप्शनवर क्लिक केल्यावर फक्त बफरिंग दिसत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण मी तुम्हाला एक एक करून सर्व सोडवणूक सांगणार आहे. सुरुवातीला आपल्या मोबाईलचं इंटरनेट चालू आहे का याची खात्री करून घ्या. त्यानंतर पहा, मोबाईलच्या सेटिंगमध्ये जा. मोर सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर ॲप्स मॅनेजरवरती क्लिक करा. त्यानंतर वरती स्क्रॉल करा, यूट्यूबवरती क्लिक करा. त्यानंतर पहा, इथे पहा, स्टोरेजवरती क्लिक करा आणि इथे सर्व खाली ऑप्शन दिसत आहे पहा, कॅश डाटा आपल्याला क्लिअर करून घ्यायचा आहे. कॅश डाटा क्लिअर केल्यानंतर पुन्हा एकदा यूट्यूबमध्ये जाऊन डाउनलोड व्हिडिओ प्ले होतात का ते ट्राय करून पहा. जर ही सेटिंग करूनही जर ऑफलाईनला व्हिडिओ दिसत नसतील तर त्यानंतर पहा, प्ले स्टोअरमध्ये जा. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर यूट्यूब अपडेट आहे का ते पहा. अपडेट नसेल तर अपडेट करून घ्या आणि एकदा ट्राय करून पहा. अपडेट करूनही जर ऑफलाईनचे व्हिडिओ दिसत नसतील तर मोबाईल स्विच ऑफ करा. आता मोबाईल स्विच ऑफ केल्यानंतर पुन्हा ऑन करा आणि आत्ता मात्र पहा, तुम्हाला यूट्यूबमध्ये डाउनलोड केलेले ऑफलाईनला व्हिडिओ दिसून जातील. मित्रांनो, अशा प्रकारे या महत्त्वाच्या सेटिंग होत्या. या सेटिंग केल्यानंतर तुम्हाला तुमचे यूट्यूबला डाउनलोड केलेले व्हिडिओ ऑफलाईनमध्ये दिसून जातील. तर मित्रांनो, अशाच जेन्युइन ट्रिकसाठी चॅनलला व्हिजिट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.